जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात असलेल्या रंगारी विहिरीच्या पाण्याच्या माध्यमातून 1 लिटर 1 रुपयात 1 लिटर शुद्ध पाणी ही संकल्पना नंदुरबार नगरपालिकेने बीओटी तत्वावर दिलेल्या एका खाजगी फिल्टर प्लांट चालविणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून नंदुरबार शहराच्या नागरिकांची पाण्याची तहान भागवली जात आहे. मागील गेल्या कित्येक वर्षापासून या कंपनीच्या माध्यमातून पालिकेशी करार पद्धतीने ही सेवा संबंधित कंपनी पुरवित आहे. नंदुरबार शहरातील नागरिकांना 1 रुपयात 1 लिटर शुद्ध पाणी ही सुविधा नंदुरबार शहरासह परिसरात मागील गेल्या कित्येक दिवसापासून पुरविण्यात येत आहे. सध्या नंदुरबार जिल्ह्याचा तापमानाचा पराह 40 अंशाच्या पुढे असताना, अशा कडक उन्हाच्या तापमानात नागरिकांना थंड व शुद्ध पाण्याची सुविधा नगरपालिकेने करार पद्धतीने केलेल्या या कंपनीच्या माध्यमातून सध्यातरी तहान भागविण्याचे काम साक्री नाका परिसरात असलेल्या नंदुरबार नगरपालिकेच्या शुद्ध पेयजल योजनेच्या माध्यमातून होत आहे. या कंपनीच्या माध्यमातून दररोज 25,000 लिटर इतक्या पाण्याची निर्मिती केली जाते, तर नंदुरबार शहरातील ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या शुद्ध पेयजलाचे ATM याच्या माध्यमातून देखील 1 रुपयात 1 लिटर पाणी ही संकल्पना काहीशी दिलासादायक ठरत आहे. शुद्ध पाणी पिणाऱ्या नागरिकांना 20 लिटर पाणी हे अवघ्या 10 रुपयात मिळत आहे. पाहायला गेले तर फक्त 50 पैसे प्रति लिटर प्रमाणे नागरिकांना हे शुद्ध फिल्टर पाणी, जे नागरिकांच्या आरोग्याला हितकारक आहे व पालिकेच्या माध्यमातून अत्यंत सुविधाजनक व जनतेच्या सुविधेच्या माध्यमातून ही सेवा पुरवली जात आहे. नंदुरबार शहराला दिवसभरातून किमान 25,000 लिटर पाणी या नंदुरबार नगरपालिकेने सुरू केलेल्या बीओटी तत्वावरील कंपनीच्या माध्यमातून पुरविले जात आहे. नंदुरबार शहरातील सर्वसाधारण नागरिकांना 20 रुपयाची पाण्याची बाटली घेण्याऐवजी 1 रुपयात शुद्ध पाणी हा बाटलीभर घेऊन त्याची तहान सध्या तरी भागवत आहे. एकंदरीतच नंदुरबार पालिकेच्या शुद्ध पेयजल योजनेतून शहराला शुद्ध पाणी या फिल्टर प्लांटच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध झाल्याने नागरिकांना या कडक तापमानाच्या उन्हात कुठेतरी कुठेतरी दिलासादायक ठरू पाहत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.